नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत आपण या अगोदरच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट दिल्या होत्या त्यानंतर पाहू शकता कालचे जे अपडेट आहे या अंतर्गत तुकाराम बाबा जे आहेत, आदरणीय तुकाराम बाबा या ठिकाणी मंत्रालयामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट त्यांनी घेतलेली आहे. पाहू शकता त्यांची भेट झालेली आहे आणि त्या अंतर्गत ज्या कालच्या अपडेट आहेत आपल्याकडे प्राप्त झाल्या होत्या, अर्थात ह्या जुन्या झालेत अपडेट, पण तरीसुद्धा पाहू शकता दोन महत्त्वाच्या अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी लेटेस्ट मी तुम्हाला देणार आहे आणि यासाठीच हा व्हिडिओ जो आहे अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, त्याचबरोबर हाईपसुद्धा करायचा आहे. तर पाहू शकता यामध्ये ज्या दोन महत्त्वाच्या अपडेट, त्याच्या अगोदर कालची जी घडामोड होती त्या संदर्भात एकदम शॉर्टमध्ये थोडक्यात आपण जाणून घेऊयात. तर पाहू शकता अगदी संध्याकाळी यामध्ये बाबतची बैठक झाली. यामध्ये मंत्रालयामध्ये पाहू शकता आदरणीय तुकाराम बाबा, त्याचबरोबर युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं जे शिष्टमंडळ आहे त्या ठिकाणी उपस्थित होतं. तर या बैठकीमध्ये त्यांनी जो निर्णय सांगितला पाहू शकता, त्याने असं सांगितलं, सकारात्मक दर्शवलंय पाहू शकता शासनामार्फत. तर या अंतर्गत रोजगार मेळावा आयोजित केला जाणार आहे, मेळावा घेतला जाणार आहे, रोजगार नाही म्हणता येणार. पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आहे. मुंबईमध्ये जो मेळावा आहे हा आयोजित केला जाईल. अद्याप मेळाव्याची जी तारीख आहे ही ठरलेली नाही आहे, या संदर्भातलं नियोजन सध्या सुरू आहे. तर हा जो मेळावा आहे या मेळाव्यामध्ये पाहू शकता स्वतः पाहू शकता महत्त्वाचे जे मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, त्याचबरोबर सगळे महत्त्वाचे जे रोजगार आयुक्तालय कार्यालय आहे यांच्या अंतर्गत जे महत्त्वाचे जे अधिकारी आहेत त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या अंतर्गत सगळं नियोजनाची प्रक्रिया सध्या सुरू आहे. याबाबतची अपडेट आपल्याकडे माहिती उपलब्ध झाली आहे. पाहू शकता आदरणीय तुकाराम बाबा, त्याचबरोबर सगळे जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत यांच्या अंतर्गत कोणत्या तारखेला हा मेळावा आयोजित करायचा, 10 तारखेच्या आतच दसऱ्यानंतरचा हा मेळावा आयोजित करायचा, या संदर्भात सध्या त्यांच्यामध्ये चर्चा जी आहे सुरू आहे. लवकरच एक तारीख जी आहे हे काढली जाईल आणि त्या तारखेला सर्व संपूर्ण महाराष्ट्रातून जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी या अंतर्गत पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची जी संस्था आहे, संघटना आहे, त्या संघटनेअंतर्गत सभासद असणाऱ्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना त्या ठिकाणी बोलवलं जाईल. या संदर्भात जी तारीख आहे ती लवकरच जाहीर केली जाईल की कशा पद्धतीने हे नियोजन केलं जाणार आहे, याबाबतची माहिती आपल्याकडे 1 ते 2 दिवसामध्ये ही प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर पाहू शकता एक दुसरी एक महत्त्वाची अपडेट आपल्याकडे आहे. आधार अपडेटसाठी जी टॅब बंद करण्यात आली होती एप्रिलमध्ये सुरू करण्यात आलेली असून जूनमध्ये ही बंद करण्यात आली होती. त्या अंतर्गत पाहू शकता बहुतांश प्रशिक्षणार्थ्यांचं विद्यावेतन या कारणामुळे त्यांचं आधार व्हेरिफिकेशन नसल्यामुळे त्यांचा विद्यावेतन रखडलं होतं. त्याचबरोबर दुसरं एक कारण होतं, पाहू शकता रिजॉईनिंगसाठी सुद्धा त्यांना आधार व्हेरिफिकेशन न झाल्यामुळे रिजॉईनिंग अडकली होती. तर ह्या दोन्ही प्रशिक्षणार्थ्यांसाठी त्यांना पुन्हा एकदा एक संधी देण्यात आली आहे. पाहू शकता आधार व्हेरिफिकेशनसाठीची जी टॅब आहे हे पुन्हा रिओपन झालेली आहे. ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा आधार व्हेरिफिकेशन नव्हतं, ज्यांना रिजॉईनिंग करायचं आहे, त्यांचं विद्यावेतन जमा झालं नाही आहे, त्या दोन्हींनी पाहू शकता पुन्हा एकदा त्यांचं आधार व्हेरिफिकेशन डिटेलमध्ये जाऊन अधिकृत जी वेबसाईट आहे यावर जाऊन लॉग इन करून आधार व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या दोन महत्त्वाच्या अपडेट. तिसरी पाहू शकता विद्यावेतन अद्यापपर्यंत जमा झालं नाही आहे. तर पाहू शकता अजूनसुद्धा दुर्दैवाची बाब आहे, अजूनसुद्धा याबाबतची कोणत्याही पद्धतीची चांगली अपडेट प्राप्त झाली नाही आहे, काहीच अपडेट प्राप्त नाही आहे की कधीपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांचं जो विद्यावेतन आहे जमा होऊ शकतं याबाबत कोणतीच अपडेट प्राप्त नाही आहे. अपेक्षा आहे की दसऱ्यानंतर तरी प्रशिक्षणार्थ्यांचं जो विद्यावेतन आहे हे जमा होऊ शकतं. तर अशा पद्धतीने पाहू शकता जो मेळावा आहे हा महत्त्वाची एक सकारात्मक बाब आहे. कधीपर्यंत हा मेळावा आयोजित केला जातोय, कशा पद्धतीने त्यामध्ये घडामोडी घडतायत या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये आपण कव्हरेज जे आहे माहिती तुम्हाला वेळोवेळी देणार आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.